हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, आपल्या मुली ज्या आहेत या देखील उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, त्या डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे. यासाठी देखील आम्ही मी मुख्यमंत्री असताना निर्णय घेतला. एका मुलीने आत्महत्या केली, मी बातमी रात्री साडेबारा एक वाजता टीव्हीवर पाहिली. आणि आत्महत्या कशासाठी केली? ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. पन्नास टक्के आपण सरकार भरत होती फी आणि पन्नास टक्के पालक भरत होते, पण त्यांची परिस्थिती गरिबीची होती. मुलीला वाटलं माझा माझे वडील आत्महत्या करतील आणि म्हणून त्या मुलीनेच आत्महत्या करून टाकली. आणि त्याच दिवशी त्याच रात्री आपल्या सरकारने निर्णय घेतला की पन्नास टक्के नाही शंभर टक्के फी देण्याचा निर्णय आपण घेतला आणि शंभर टक्के फी देण्याचा सरकार आता उच्च शिक्षण चा भार आपण सरकारने उचलला. सरकार कशासाठी असतं? सरकार लोकांना मदत करण्यासाठी, सरकार लोकांचा जीव वाचवण्यासाठी असतं, सरकार मुलींना मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी, आपल्या माता भगिनींचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी असतं, शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून आपल्या सरकारने अनेक योजना सुरू केल्या. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की तुकाराम ताते यांचा मनापासून मी अभिनंदन करतो. एवढ्या महिला भगिनींना हे सगळं आपण सामान देतोय. आता ते आत्मनिर्भर होणार, स्वतःच्या पायावर उभं राहणार, त्यांच्या कुटुंबाला मदत होणार. आणि म्हणून अशा अनेक योजना, महिला बचत गटाचा आपण आपण तोही फंड आपण वाढवलाय, आता इथं शहरामध्ये वाढवायचं. आणि त्यामुळे महिलांसाठी मला वाटतं त्यावेळेस आपण दोनशे कोटीचं हे केलं. या सर्व वस्तू हे अगोदर काही ठिकाणी वाटप झालं. आणि म्हणून दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण मुंबई महापालिका किती केली? दोनशे. मी मुख्यमंत्री असताना तेव्हा तेव्हा आयुक्तांना सांगितलं की आमच्या लाडक्या बहिणी आहेत, थोडंफार त्यांना हातभार लावा. मग दोनशे कोटी रुपयाची तरतूद आपण त्यावेळेस केली आणि एक कांडप मशीन आणि शिलाई मशीन आणि ते घरघंटीला या ठिकाणी आपण मान्यता दिली. आणि म्हणून या मुंबईमध्ये आपण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम आम्ही केलं, या मुंबईचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करायचे, सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे. तुमच्याकडे तुकाराम झाले?
मुंबईमधले सगळे रस्ते पुढच्या एक दीड दोन वर्षामध्ये खड्डे मुक्त मुंबई करायची आहे. एकही रस्त्याला खड्डा दिसणार नाही. का नाही अगोदर तर लोकांनी केलं का? दररोज डांबराचे डांबराचे रिपेअरिंग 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 कशासाठी? हे जनतेचा पैसा आहे, पब्लिकचा पैसा आहे, हा वाया जाता कामा नये. आणि म्हणून आम्ही कॉन्क्रीटच्या रस्त्यांचा निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला. काय तुमच्याकडे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला. आपल्या वस्तीच्या बाजूलाच दवाखाना असला पाहिजे. थंडी ताप आला, छोटा मोठा आजार आला, लगेच तिथे जायचं आणि तिथे आपल्याला औषधोपचार मोफत देणार. तो निर्णय आपण घेतला. जवळपास तीनशे दवाखाने आपण मुंबईमध्ये सुरू केले, महाराष्ट्रामध्ये सुरू केले. आणि आता मी गगराणी आयुक्त आहेत त्यांना सांगितलं, तिथे ज्या आपण चेकिंग करतो, ब्लड चेकिंग असेल, इतर जे काही चेकिंग करायचे टेस्ट असतात त्या देखील मोफत झाल्या पाहिजे. आणि त्यासाठी देखील सोळाशे कोटी रुपयाची तरतूद आपण करायला लावली. आता तिथे सगळ्या टेस्ट आहेत या मोफत होतील. अजून चालू झाले का टेस्ट? चालू झालं? त्यामुळे तुम्हाला आरोग्यासाठी देखील एकही पैसा खर्च होता कामा नये याची देखील काळजी आपण घेतलेली आहे. आणि म्हणून एस टी पी हे समुद्रात असं पाणी, दूषित पाणी, प्रदूषित पाणी, काळं झार पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी सगळं समुद्रात सोडत होतं. आपलं सरकार महायुतीत आल्यानंतर आपण निर्णय घेतला, सात मुंबईमध्ये सात एस टी पी सुरू करा म्हणून. आणि आता ते सुरू झाल्यानंतर पुढच्या दोन वर्षात सुरू होतील आणि शुद्ध पाणी समुद्रात जाईल आणि समुद्र देखील प्रदूषण मुक्त होईल. कुठं कुठं काय काय करणार? कोविड मध्ये काय काय झालं आपल्याला माहित आहे. कोविड मध्ये किती पैसे काय कुठे गेले, खिचडीमध्ये काय, ते जाऊ द्या. चांगलं आपण आपलं हे वस्तू वाटप आहे ना. पण तुम्हाला एक सांगतो, लक्षात ठेवा, जे काम गेले अनेक वर्ष रखडलेलं एस आर ए, आता तुकाराम काचे म्हणाले इथे एस आर ए आहे प्रकल्प, का रखडला, कुणामुळे रखडला, तो देखील आपल्याला कार्यान्वित केला पाहिजे, तो देखील पुढे गेला पाहिजे. म्हणून आम्ही एस आर एचं क्लस्टर केलंय, इमारतींचं क्लस्टर केलंय. त्या क्लस्टरच्या माध्यमातून हे सगळं विकसित होणार आहे. आणि म्हणून जे बिल्डर हे घर खाली करून पळून गेले, त्यांना भाडं नाही मिळत, त्यांना त्याचा प्रकल्प पूर्ण होत नाही. हे सगळे प्रकल्प आम्ही जॉईंट व्हेंचर मध्ये करतोय. मग एम I D C आहे, M S R D C आहे, सिडको आहे, एम एम आर डी आहे. इथं कुठला चेंबूरचा प्रकल्प आपला कुठला? रमाबाई रमाबाई नगरचा प्रकल्प जो आहे सतरा हजार घरांचा, तो एस आर ए आणि एम एम आर डी करते. दीडशे कोटी भाडं मी स्वतः जाऊन त्यांना चेकने वाटप केलं. आज त्यांच्या जीवात जीव आलेला आहे. आणि म्हणून झोपडपट्टी मुक्त मुंबई, चाळीस लाख लोकांना घर मोफत देण्याचा निर्णय बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेबांनी घेतला होता, तो आपण पुढे नेतोय. आणि मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेलाय, त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपलं महायुती सरकार करणार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुमची जी काय आता एस आर आहे योजना, ती योजना देखील आपण कार्यान्वित करू. आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच आज सांगतो, तुकारामजी, तुम्ही चांगला निर्णय घेतोय. या ठिकाणी गोर गरीब माझ्या लाडक्या बहिणींना हे सगळे साहित्य वाटप करताय, त्यांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढंच आवाहन आहे, विनंती आहे की याचा योग्य वापर करा. तुमच्या कुटुंबियाला हातभार लागण्यासाठी, तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, या ठिकाणी तुम्हाला आत्मनिर्भर करण्यासाठी ही योजना आपण सुरू केलेली आहे. याचा लाभ घ्या. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगेन, तर काही निवडणुका अजून जाहीर झाल्या नाही, पण जसं तुम्ही सावत्र आणि दुष्ट भावांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची जशी जागा दाखवली, अशीच जागा येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पण तुम्हाला दाखवायची आहे. कारण आता पण तुमची योजना बंद करण्यासाठी ते लोक पाठी लागलेले आहेत. आणि म्हणून ही योजना बंद व्हायला पाहिजे का? सांगा बरं.
नाही.
सुरू राहिली पाहिजे ना?
हो.
सुरू राहिली पाहिजे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, सुरू राहिली पाहिजे. मग जे योजना बंद करायला लागले त्यांना कुठं पाठवायला पाहिजे? त्यांना घरी बसवायला पाहिजे ना. जे काम करतात त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. जो तुम्हाला सुखदुःखामध्ये धावून येतो, आपत्ती काळात धावून येतो, त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. एवढीच विनंती आपल्याला करतोय. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून. आणि मगाशी तर आपल्या राहुल शेवाळे यांनी सांगितलं, हे प्ले ग्राउंड असेल, इथलं एस आर असेल, पर्यावरणाची एनओसी असेल, हे सगळं मिळवून देण्याचं काम आपल्या महायुती सरकारने केलंय. आता इथं कुठलंही आरक्षण नाही, खेळाचा मैदानच राहणार. त्यामुळे ही मोकळी जागा आपल्या मुलांना खेळण्यासाठी.
आणि एस आर ए मध्ये देखील चांगले अम्युनिटी, चांगल्या सुविधा आपल्याला मिळतील हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा या यंत्र सामग्री वाटप योजनेचा या ठिकाणी शुभारंभ केल्याबद्दल तुकाराम ताते, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. माझ्या लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, साहेब अ, मानाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब आज इकडे अ, येऊन गेले आणि अ, आमच्या माता भगिनींना, लाडक्या बहिणींना घरघंटी, शिलाई मशीन आणि मसाला कुटायची मशीन हे वाटप अ, करण्यासाठी ते आले होते. हरदेवनगर घाटल्यामध्ये जत्रेसारखा वातावरण निर्माण झाला. सर्व आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात आल्या आणि शिंदे साहेबांचं दर्शन घेऊन अ, सर्व खुश झाल्या आणि अ, शिंदे साहेबांना परत विनंती केली की लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींचा जो अनुदान आहे तो अनुदान कंप्लीट चालू क- चालू राहू दे. आणि शिंदे साहेबांनी पण सांगितलं की कुणाच्यात हिंमत नाही की लाडक्या बहिणींचं अनुदान थांबवायच्यात कुणाच्यात हिंमत नाही, लाडक्या बहिणीचं अनुदान हा चालूच राहणार आहे असं एकनाथ शिंदे साहेबांनी अ, बोलून दाखवलं. मी आज खूप खूप खुश आहे की आमचे विठ्ठल आज या घाटल्यामध्ये चेंबूरमध्ये आले म्हणून मी खूप खुश आहे. आज मी निवडून आल्यानंतर पहिल्यांदा शिंदे साहेब आमच्या घाटल्यामध्ये आले, त्याबद्दल मी खूप खूप खुश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच घाटलावासियांसाठी आणि आमच्यासारख्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा, उत्साहाचा आणि एक प्रकारे मोठा सोहळा अ, संपन्न झाला आहे.